मंडळी, समोर तुम्ही बघू शकतात आपण ज्या गाडीची आतुरतेने वाट बघत होतो ती गाडी झालेली आहे. लवकरच झाली आज आणि मी थोडा उशिरा पोहोचलो, त्याच्यामुळं मला काही शूट करता आली नाही. आणि मी इथे यायला सुंदर हा गुलालात रंगला आहे. सुंदर आणि सुंदर शो सोबत पळाला शुभम don अशी गाडी झाली. आणि त्या साईडला चिक्या आणि चिक्यासोबत भालगावकरांचा सुलतान अशी गाडी पळाली. आणि ही गाडी मला वाटतं अर्धा का एक चकड्यामध्ये अंतरात झालेली आहे आणि ती गाडी पण छान पळाली. त्याच्यामुळं आजचा हा पहिला बिंजोडचा गुलाल, म्हणजे पहिला या मैदानाचा आणि हा दुसरा बिंजोडचा गुलाल. सुंदर आपले सर्वांचे लाडके आणि प्रसिद्ध समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांच्या नावाने घेतला आहे. आणि नक्कीच आपण मागच्या बाईटमध्ये पण त्यांना विचारलेलं आणि कुठेतरी बघा प्रत्येक बाईटमध्ये रणजित सर निंबाळकर यांचं नाव घेतातच. आणि कारण का सरांनी मुंबईला सुंदरला म्हणजे खरोखर सर्वात आधी काय आहे ना बिंजोर, तो क्षेत्र मुंबईला सरांनी दाखवला आणि भरपूर सारी गुलाला मागच्या सीझनला सुंदर घेऊन गेला आहे. त्याच्यामुळं या सीझनची पण सुरुवात आपण बघितली आहे. अनेक नामवंत बैलांसोबत पलूनशा मागची सीझन त्यांनी गाजवलेली होती आणि या सीझनला पण सुरुवात चांगली केलेली आहे. उसाटण्याचं मैदान झाला, त्या उसाटण्याच्या मैदानामध्ये पण तुम्ही बघितला चांगली अशी जोडी पळाली. अंधारात झाली गाडी ती पण चांगली गाडी अंतरात ती पण म्हणजे जास्त अंतरात नाही झाली, सुतातच झाली. आणि सुंदर आणि सुंदर आंबेगावचा अशी गाडी पळाली आणि आज पण छान गाडी पळाली सुंदर आणि शुभम don. आपण या साईडला बघूया, थोडा अंधार दिसतोय त्याच्यामुळं. आणि मित्रांनो अजून एक चांगली खबर आहे, सुंदरची दुसरी गाडी पण जमलेली आहे. आता ती गाडी आपण शूट करूया, कारण आता थोडं लवकर गाडी होईल त्यामुळे ती गाडी पण शूट करूया. आणि आता कोण पळेल सुंदरसोबत हे सांगू नाही शकत आपण, कारण आता मला वाटतं डावीला पळणार आहे असं वाटतंय, कारण अजून विचारलं ना आपण. आणि बाईट पण आपण विचारली, सर्व बसले मंडळी. दुसरी गाडी झाल्यानंतर बाईट आपल्याला मिळणार आहे. आणि लाईव्ह नसल्यामुळं मित्रांनो बरेच बऱ्याचशा गोष्टी माहीत ना परत, पण आयोजकांना कोणी काही चुकीचं नका बोलू, कारण लाईव्ह का नाही ते आपल्याला माहिती आहे, सर्वांनाच काही माहिती नाही. पण अजून थोडे दिवस थांबा, प्रत्येक प्रॉपर मैदानात झाल्यानंतर आपल्याला सर्वांना लाईव्ह बघायला मिळेल.
चला आता सुंदरला जी अ, आत्ताच्या दुसऱ्या फेऱ्याला गाडी समोरून पळणार आहे ती गाडी पण तुम्हाला दाखवतो. चला कसा बघतोय बघा. आदत वयामध्ये मुंबई गाजवायला आलता आणि आता चौसा झालाय. चौसा का साधा ती झालाय मला कन्फर्म माहीत नाही, पण अ, छान पळतोय आणि आज पण मस्त गाडी छान पळाली अशी सांगत होती तिथं. आता मी तर नाही बघितली, आता मी थोडासा एक लाईव्हवाल्यावरनं फोटो काढून घेतो, स्क्रीनशॉट किंवा काहीतरी गाडीचा, आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी पण गाडी जमलेली आहे, अ, कोणासोबत जमलेली आहे ते पण आपण बघूया. चला अ, इकडे या साईडला तुम्ही बघू शकतात शुभम don अ, पहिल्या गाडीला सुंदरसोबत पळाला. आणि मित्रांनो दुसरी गाडी पण आता अ, सुंदरची पळायला जाणार आहे. मला वाटतं अ, अतुल शेठ भगत धाकटा कांडा यांचा राजा आणि तानाजी कोण आहे माहिती नाही, पण त्यांच्यासोबत अ, गाडी जमलेली आहे. आणि आता गाडी थोड्या वेळात निघणार आहे. आणि माहिती अशी पोचवतो, लाईव्ह बंद आहे त्याच्यामुळं अ, बऱ्याचशा लोकांना माहिती नाही पडत की नक्की काय चाललं मैदानामध्ये, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. आणि बघूया दुसरी गाडी झाली तर नक्कीच शूट करण्याचा प्रयत्न करीन मी, कारण आता मला वाटतं आता चार साडेचार किंवा पाच वाजायला आल्यात. बघूया लवकर झाली तर मी शूट करेन आणि थांबणार आहे मी पण. आणि त्याच्यानंतर आपण अ, जी त्यांची बाईट आहे ती घेऊया. आणि चला आता जी आपण चारही बैला चालल्यात या चारही बैलांना आपण आपल्याकडून शुभेच्छा देऊया. जिंकणार तर कोणी दोनच बैलं आहेत, जे जिंकतील त्यांना आपण अ, त्यांची बाईट घेऊ, त्यांना अभिनंदन करू आणि जे हारतील त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.